ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा Tee Cha Jaagar news.
नदीकाठच्या लोकांना सतर्कतेचा इशारा देण्यात आलेला आहे. वारणा धरणाच्या पाणलोट क्षेत्रामध्ये अतिवृष्टीची तीव्रता थोड्या प्रमाणात का होईना कमी झाल्यानं जलाशय परिचलन सूचीप्रमाणे धरणाची पाणी पातळी नियंत्रण ठेवण्याकरता धरणातून दिनांक 21/08/2025 रोजी वक्रद्वाराद्वारे सुरू असणारा 13,739 क्युसेक्स विसर्ग कमी करून तो आता 5681 झालेला आहे क्युसेक करण्यात आलेला आहे व विद्युत गृहातून 1630 क्युसेक असा एकूण 7311 क्युसेक विसर्ग वारणा नदीपात्रात सोडण्यात आला आहे. पाऊस चालू वाढत राहिल्यास व येवा वाढत गेल्यास परिस्थितीनुसार विसर्गात वाढ करण्यात येईल. तरी नदीकाठच्या लोकांना सतर्कतेचा इशारा देण्यात आलेला आहे असं वारणा धरण व्यवस्थापनाकडून कळते. एकूणच जो पाऊस आहे तो जरा आत्ता बऱ्यापैकी कमी झालेला आहे आणि विसर्गही थोड्या प्रमाणात कमी दिसतोय, तरीही नागरिकांनी काळजी घ्यावी आणि पाण्याची पातळी जी आहे ती 42.11 इतकी झालेली आहे. काळजी घ्या. त्याचप्रमाणे हट्ट करू नका, घरात थांबू नका. जिथे प्रशासनानं आपली व्यवस्था केलेली आहे तिथं जाऊन आपण आपली व्यवस्था करून घ्या, काळजी घ्या. आणि अपडेट्स जे आहेत ते मी देतच राहणार आहे. परंतु पूर नेमका काय येतो, याला कोण जबाबदार आहे, याचा संबंधित लेखाजोखा घेऊन मी आज ठीक 6 वाजता लाईव्ह येणार आहे तुमच्या समोर. पाहत रहा Tee Cha Jaagar news. नमस्कार, मी शर्वरी पवार.
ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा Tee Cha Jaagar news.